नमस्कार. आज आपण एका खूप वेगळ्या आणि काय म्हणतात त्याला जुन्या ज्ञानाविषयी बोलणार आहोत. सरल सामुद्रिक शास्त्र म्हणजे शरीराच्या खुणांवरून स्वभाव आणि भविष्य ओळखण्याचा प्रयत्न. आपल्याला जी माहिती मिळाली आहे त्यानुसार हा ग्रंथ म्हणजे व्यक्ती ओळखण्याची खास पद्धतच सांगतो. आपण त्यातल्या काही निवडक गोष्टींवर बोलूया आज.
हो, अगदी. याला अंगविद्या असं पण म्हणतात आणि परंपरा अशी सांगते की नारद, पराशर अशा ऋषींनी हे शास्त्र विकसित केलं. यात मुख्य 8 शाखा आहेत म्हणे, अंग, स्वप्न, स्वर वगैरे वगैरे. पण त्यातही हस्तरेखा आणि चेहरा बघून सांगणं म्हणजे मुखाकृती विज्ञान हे जास्त लोकांना माहीत आहे. तर आज आपण चेहरा आणि हात काय सांगतात यावरच बोलूया.
हो, नक्की. सुरुवात चेहऱ्याच्या आकाराने करूया का? म्हणजे आपला चेहरा आपल्या स्वभावाचं प्रतिबिंब कसा असू शकतो या शास्त्रानुसार. 5 मुख्य आकार सांगितलेत ना?
हो, बरोबर. 5 आकार आणि त्यांचे स्वभाव विशेष पण इंटरेस्टिंग आहेत. पहिला म्हणजे चौकोनी चेहरा, वर्गाकार. हा पृथ्वी तत्वाशी जोडलाय. पृथ्वी म्हणजे काय? स्थिरता, व्यावहारिकता. तर असे लोक व्यवहारकुशल, उद्योगी आणि शारीरिकदृष्ट्या पण कणखर असतात म्हणे.
अच्छा, पण मग काही नकारात्मक बाजू पण असते का?
हो, असू शकते. म्हणजे पृथ्वी तत्वामुळेच थोडा हट्टीपणा किंवा भौतिक गोष्टीत जास्त रमणं हे पण असू शकतं.
हां, म्हणजे प्रत्येक तत्वाचे दोन्ही पैलू बघितले जातात. ओके, पुढचा आकार कोणता?
दुसरा आहे उलट्या घड्यासारखा चेहरा. हा आकाश तत्वाशी संबंधित आहे. आकाश म्हणजे विशालता. तर हे लोक थोडे तेजस्वी, महत्वाकांक्षी, आदर्शवादी आणि हो, थोडे आध्यात्मिक पण असू शकतात.
इंटरेस्टिंग. आणि तिसरा?
तिसरा वर्तुळाकार चेहरा, गोल. हा जलतत्वाचा मानला जातो. पाणी कसं असतं? लवचिक, भावनाप्रधान. तर तसेच हे लोक म्हणजे कल्पनाशील, भावनिक, सगळ्यांशी मिळून मिसळून राहणारे. पण हो, एक गोष्ट आहे, जास्त शारीरिक कष्टाची कामं ते टाळतात असं म्हणतात.
अच्छा, आणि उरलेले दोन, सुपासारखा आणि अंडाकृती चेहरा, अग्नी आणि वायुतत्व, त्यांचा काय प्रभाव दिसतो?
हो, सुपासारखा चेहरा म्हणजे कपाळ रुंद आणि हनुवटी अशी निमुळती. हा अग्नितत्वाचा. अग्नी म्हणजे तेज, ऊर्जा. म्हणून असे लोक साहसी, बुद्धिमान, एकदम स्पष्ट बोलणारे आणि नेतृत्व करणारे असू शकतात. पण अग्नी म्हटले की राग आलाच, तूही यांच्यात असू शकतो जरा जास्त.
हम्म हम्म स्वाभाविक आहे.
आणि शेवटचा अंडाकृती चेहरा. हा वायुतत्वाशी जोडलेला. वायू म्हणजे स्वातंत्र्य, संचार. तर हे लोक स्वतंत्र विचारांचे आशावादी असतात, तर्कशुद्ध बोलतात आणि त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असू शकतं.
वाव, म्हणजे फक्त चेहऱ्याच्या आकारावरून स्वभावाचा इतका अंदाज बांधता येतो. हे खरंच खूपच वेगळं शास्त्र आहे. आता चेहऱ्याप्रमाणेच हातांच्या तळव्यांबद्दल काय माहिती मिळते? त्यांचा आकार, स्पर्श यावरून काही कळतं का?
नक्कीच. तळव्याचा आकार आणि तो स्पर्शाला कसा आहे हे पण महत्त्वाचं मानलं गेलंय.
उदाहरणार्थ, जर तळवा प्रमाणापेक्षा जास्तच रुंद असेल ना, तर तो जरा अस्थिर स्वभाव दाखवतो असं म्हणतात. म्हणजे निर्णय घ्यायला वेळ लावणं किंवा कामं अर्धवट सोडणं असं काहीसं.
अच्छा. आणि याच्या उलट निमुळता तळवा असेल तर?
निमुळता तळवा असेल तर व्यक्ती थोडी स्वार्थी असू शकते असं एक मत आहे.
मग सगळ्यात चांगला म्हणजे संतुलित कोणता मानला जातो?
तो म्हणजे समचौरस तळवा, म्हणजे लांबी आणि रुंदी साधारण सारखी, तो उत्तम मानला जातो. असे हात असलेले लोक निरोगी, शांत, दृढनिश्चयी असतात म्हणे आणि स्वतःच्या हिमतीवर प्रगती करतात असं वर्णन मिळतं.
आणि स्पर्शाबद्दल काय? म्हणजे हात कडक आहे की नरम?
हो, त्याचा पण अर्थ आहे. कठोर हात असेल तर व्यक्ती भावनांच्या बाबतीतही थोडी कठोर असू शकते. परिश्रमी खूप असतात हे लोक, पण कदाचित बुद्धीचा वापर जरा कमी करतील, म्हणजे शारीरिक कष्ट जास्त.
आणि नरम हातांबद्दल काय? विशेषतः पुरुषांबद्दल काही वेगळं निरीक्षण आहे का यात?
नरम हात म्हणजे कल्पनाशीलता, स्वभावात लवचिकता, कोमलता याचं प्रतीक. पण हो, पुरुषांमध्ये जर असे हात असतील तर त्यांच्यात स्त्री स्वभावाची काही लक्षणं असू शकतात असंही म्हटलंय.
अच्छा.
पण एक आहे, जर हात अगदीच ढिलाढाला आणि नरम असेल ना, तर ते चांगलं लक्षण नाही मानलं जात. ते आळस, स्वार्थ आणि कधीकधी दयाहीनतेचं पण लक्षण असू शकतं. म्हणजे फक्त नरम असून चालत नाही, त्यातही प्रकार आहेत.
हे खूपच सूक्ष्म निरीक्षण आहे. आता तळव्यानंतर बोटांकडे वळूया. प्रत्येक बोटाचं काही वेगळं महत्त्व सांगितलं आहे का?
हो, प्रत्येक बोटाचं आहे. थोडक्यात सांगतो. तर्जनी म्हणजे आपलं पहिलं बोट.
Index finger.
हे आपलं बाह्य जगाशी कसं नातं आहे ते दर्शवतं. ते जर लांब असेल तर व्यक्ती सामाजिक, पण आखूड असेल तर सांसारिक कामात जरा अडचणी येऊ शकतात असं एक मत आहे.
आणि मधलं बोट, मध्यमा.
मध्यमा, मिडल फिंगर, आपलं व्यक्तिमत्व आणि आपली तर्कशक्ती दाखवते. ती जर जास्त लांब असेल ना, तर व्यक्तीला कलांमध्ये विशेष रुची असू शकते.
अच्छा. आणि उर्णी इदलम बोटं म्हणजे अनामिका आणि करंगळी, त्यांचं काय महत्त्व?
अनामिका ही कला, प्रसिद्धी आणि आपलं वैयक्तिक आयुष्य याच्याशी जोडलेली आहे. ती जर प्रमाणापेक्षा लांब वाटत असेल तर त्या व्यक्तीला धन मिळवण्याची खूप तीव्र इच्छा असू शकते असं मानतात. आणि करंगळी, सगळ्यात छोटी, ती बुद्धी, बोलण्याची कला आणि व्यवहार कौशल्य दाखवते. ती जर व्यवस्थित लांब असेल तर व्यक्ती स्वतःच्या कर्तृत्वाने नाव कमावते असं म्हटलं जातं.
बापरे! म्हणजे चेहऱ्याचा आकार, तळव्याचा प्रकार, बोटांची लांबी रुंदी या सगळ्या गोष्टी मिळून व्यक्तीच्या स्वभावाचं आणि आयुष्यातल्या शक्यतांचं एक चित्र उभं राहतं, असं हे शास्त्र सांगतं तर.
अगदी बरोबर पकडलत. आणि हे तर आपण फक्त काही मुख्य मुद्दे बघितले. सामुद्रिक शास्त्र खूप मोठं आणि सखोल आहे.
शरीरावरची चिन्ह, तीळ, हातावरच्या रेषा, प्रत्येकाचा काहीतरी अर्थ लावला जातो यात. उदाहरणार्थ, स्त्रियांच्या हातावर काही खास चिन्ह असतील, जसं अंकुश, चक्र किंवा ध्वज, तर त्यांना सुख किंवा अगदी राजयोग मिळतो असंही वर्णन सापडतं.
खरंच थक्क करणारे हे सगळं ज्ञान. आजच्या आपल्या बोलण्यामुळे ना स्वतःकडे किंवा इतरांकडे बघण्याचा एक अगदी वेगळा पारंपरिक दृष्टिकोन मिळाला असं वाटतंय.
हो ना? आणि यातून एक विचार पण येतो मनात की ही जी हजारो वर्षांपूर्वीची निरीक्षणं आहेत, त्यांचे अर्थ आहेत, त्यांचा आजच्या जगात आपण काय अर्थ लावायचा? ते कितपत लागू होतात, की त्यामागे खरंच काहीतरी खोल निरीक्षण शक्ती होती?
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे की या प्राचीन ज्ञानाकडे आज आपण कसं बघावं. चला तर मग याच विचारासोबत आजची ही चर्चा इथेच थांबूया.